नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिदवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता, तर चांगल्या क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यांसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, तर चांगल्या मोठ्या साईजमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर थोडासा जो आहे तो कच्चा बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यासाठी साधारणतः उच्चांकी दर बारा रुपयापर्यंत तळेगाव बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये लहान साईजमध्ये सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार तळेगाव बटाट्यांचे दर थोडेफार स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला इंदोर बटाट्यांचे देखील दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांचे दर हे आपल्याला थोडेसे कालपासून एक रुपयाने कमी झालेले पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला बटाट्याच्या दरावरती पाहायला मिळते. तर गुजरात बटाट्याचे दर हे आपल्याला साधारणतः तेरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.